नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर आहे. अशातच शरद पवार यांनी या निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं दिसत आहे. शरद पवार सध्या विविध भागाचे दौरे करत आहे. अशातच भाजपाचे नेते त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. तर काही जण लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं दिसत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील दोन नेते शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचं कळतंय. अशातच आता अहमदनगरमधील बडा नेते म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचे कळत आहे. तर विवेक विवेक कोल्हे हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावच्या माजी आमदार भाजपाच्या नेत्या स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. तर विवेक कोल्हे हे आज शरद पवारांच्या भेटीला येणार. यावेळी कोपरगाव विधानसभा निवडणूक लढण्यास आणि उमेदवारीबाबत चर्चा होण्याची दाट शक्यता मानली जाते. तर अहमदनगर जिल्ह्यात शरद पवारांना भाजपाला धक्का देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपाचा आणखी एक नेता राष्ट्रवादी पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. तर कोला कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. आणि विवेक कोल्हे हे कोपरगावमधील विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक होते. मात्र अजित पवार यांनी कोपरगावच्या विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. त्यामुळे विवेक कोल्हे यांची राजकीय अडचण वाढली होती. त्यामुळे आता विवेक कोल्हे हे लवकरच तुतारी हाती घेणार अशी मतदारसंघात अनेक दिवसापासून त्यांची चर्चा होती. तर मित्रांनो, कोल्हापूर कोल्हे शरद पवार गटात गेल्यास कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळ विरुद्ध तुतारी लढत होण्याची शक्यता आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.